नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशी साधी सिंपल कांदा टोमॅटोची भेंडी बनवणार आहे. छान अशी मस्त होते. तर हे घेतलेली आहे पावशेर भेंडी मी आणि ह्या भेंडीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हिला आपण चांगली अशी स्वच्छ पुसून कर घेणार आहे, एकदम कोरडी करून घेणार आहे. कोरडी करून मग आपल्याला ही भेंडी छान बारीक कापून घ्यायची आहे. आणि इथं घेतलेला आहे भेंडीसाठी आपण कांदा कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो आणि लसूण सोलून घेतलेला आहे आपण. हे बघा, भेंडी आपल्याला छान अशी स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, ही कपड्यावर असं सुकत ठेवलेली आहे. भेंडी कोरडी झालेलीच आहे. आणि भेंडीसाठी लागणार आपल्याला इकडे बघा दोन तीन कांदे कापून घेतलेले आहेत, पाच सहा हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि टोमॅटो घालून अशी मस्त छान अशी आपल्याला ही साधी सिंपल आज भेंडी बनवायची आहे. तर आता ही भेंडी आपण सगळी छोटी छोटी बारीक अशी कापून घेणार आहे. हे बघा, भेंडी कापून झालेली आहे. आता गॅस चालू केलेला आहे, आपण एक कढई ठेवलेली आहे. भेंडी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. मस्त अशी खरपूस अशी भेंडी आपल्याला भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजली ना खायला बी छान चव लागते आणि थोडी भेंडी छान अशी मऊ होती, लगेच शिजते भेंडी. आता भेंडी इकडे आपली भाजून झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे आपण. ही सगळी भेंडी आपण काढून घेणार आहे. हे बघा, इकडे कढई ठेवलेली आहे, तेल गरम करून घेतलेले आहे. आपण छान अशी कडकडीत मस्त अशी फोडणी देणार आहे भेंडीला आपल्या. आपण टाकणार आहे एक चमचा मोहरी टाकून घ्यायचे आपल्याला, एक चमचे जिरे टाकून घ्यायचे आणि ही लसूण टाकून घ्यायचे आपल्याला. लसूण छान असा लाल झाला ना मग आपण टाकून घेणार आहे लगेच कांदा. कांद्याचा थोडा जास्त वापर केलेला आहे मी याच्यामध्ये. कांदा आणि मिरची टाकून घेऊया. तर कांदा मिरचीला चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. आणि भेंडी छान अशी मी भाजून घेतलेली आहे, थोडीशी मस्त भाजलेली आहे खरपूस. हे बघा, कांदा इकडे छान असा मऊ झालेलाच आहे. तर आपण टाकून घेणार आहे टोमॅटो. आणि टोमॅटो कांदा थोडा जास्त घातला ना मस्त छान अशी मस्त आंबटपणा येतो आपल्या भेंडीला, खायला एकदम छान लागते. टोमॅटो कांदा टोमॅटोला चांगलं परतून घेऊया आपण.
हे बघा, कांदा टोमॅटो छान असं परतलेला आहे. तर आता टाकून घेणार आहे आपण भेंडी. भेंडी टाकून आपल्याला हे चांगली थोडीशी परतून घ्यायची आहे आणि भेंडी थोडीशी शिजल्याच्या नंतर आपल्याला हे मीठ टाकायचं आहे. गॅस फास्ट करून आता थोडी आपण भेंडी मऊ झाल्याच्या नंतर आपण मीठ टाकणार आहे. नंतर मीठ टाकलं ना चिकटपणा आपल्या भेंडीला येत नाहीये. तर छान अशी हिला आपण थोडीशी शिजू देणार आहे. हे बघा, भेंडी थोडी छान अशी शिजलेली आहे. तर आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. एक चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे आणि आता मीठ टाकून आणखीन थोडंसं छान आपण हिला भेंडी छान अशी वाफवून घ्यायची आहे. हे बघा, छान असं मीठ घालून आपण परतवलेलं आहे आता या भेंडीला. आता एक आपण आणखीन पाच मिनिट हे झाकण ठेवून मस्त अशी मऊ वाफ देऊन घेऊया. बघा मैत्रिणी, पाच मिनिट ठेवलेलं होतं. मस्त अशी भेंडी आपली एकदम खाण्यासाठी छान अशी तयार झालेलीच आहे. आज मी या भेंडीला शेंगाचं कूट वगैरे काहीच वापरलेलं नाहीये, फक्त हिरवी मिरची आणि कांदा टोमॅटो घालून मस्त अशी ही भेंडी आज बनवलेली आहे आणि छान लागते खायला ही भेंडी एकदम छान. त्याला थोडासा आंबटपणा येतो टोमॅटो वगैरे टाकल्यावर, कांदा वगैरे टाकून मस्त अशी भेंडी एकदम खाण्यासाठी तयारच झालेली आहे. मग आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत.